आज होता मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. तर नमस्कार मंडळी, आणि मी सकाळी साडी वेअर केलेली. ही साडी मी ऑनलाईन घेतलेली आहे, हवी असेल तर मला कमेंट फॉर लिंक करा. त्याच्यानंतर मी पूजेची तयारी करायला घेतली. आज देवीला साडी नव्हती लावणार, कारण सगळं मलाच करायचं होतं. कारण माझी आई असले आमच्या की त्या मला हेल्प करतात, सो मला एकटीला करायचं होतं. त्याच्यामुळे मी देवीसाठी ऑलरेडी एक साडी आणलेली आणि सगळी पूजा वगैरे करत होती. पण माझा नवरा मला हेल्प करत होता, तर खूप मला चांगलं वाटत होतं, कारण सोबत कोण हेल्प करायला असलं ना की अजून चांगलं वाटतं. सो तो मला त्याने मला भरपूर मदत केली आणि मस्त अशी सुंदर पूजा केली आणि मला खूप छान वाटत होतं हे सगळं करून. त्याच्यानंतर माझी पूजा वगैरे झाली आणि मग उपवास असतो आज, तर पप्पांनी मला पाठवून दिले वडे आणि मग चहा पिला, कारण उपवास संध्याकाळी सोडायचा असतो. लगेच नैवेद्याची तयारी करायला घेतली. डाळ भाजी वगैरे बनवायची होती, तर त्याच्यासाठी मला सगळं नैवेद्य बनवायचं होतं. तर पहिलं तर बेरडाची भाजी, डाळ, परत अजून एक भाजी आणि काहीतरी गोड बनवायचं होतं. तर सगळा दिवस ना आजचा पूर्ण धावपळीतच गेला. आता फक्त दोन मार्गशीर्षचे गुरुवार राहिले. तर तुम्हाला साडी कशी लावायची ते हवी होतं, तर तुम्हाला मी सांगते की मी लास्ट गुरुवारी लावणार आहे ती साडी, कारण आता दोन गुरुवारी मी अशी जी आणले तीच साडी लावणार आहे आणि पहिल्या आणि शेवटच्या गुरुवारी आम्ही साडी लावणार आहोत. सो सॉरी फॉर that. जर तुम्हाला हवी असेल तर मी नक्की एक व्हिडिओ बनवेल साडी कशी लावतात ती, मग तुम्हाला व्हिडिओ थ्रू समजेलच. सो हे सगळं करून मला खूप चांगलं वाटत होतं. आणि मार्गशीर्षचे गुरुवार असले ना की घरात पण आपलं मस्त असं वातावरण असतं. त्याच्यानंतर माझं सगळं जेवण वगैरे बनवून झालं, नैवेद्य दाखवला, मग गाईला घेऊन गेले नैवेद्य आणि गाईला पण दाखवला. तर माझा डे आऊट असा होता. मी टू.